नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtraमध्ये. काल मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडणाऱ्या पुलाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा महत्त्वाचा प्रकल्प लोकार्पित झाला. मात्र या कार्यक्रमात अजित पवार अनुपस्थित होते. या गैरहजेरीमुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. अजित पवार का आले नाहीत आणि हे ट्रिपल इंजिन सरकारमध्ये काहीतरी बिनसलाय का? या सगळ्या प्रश्नांचा आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. कालच्या मुंबई कोस्टल रोडच्या उद्घाटन सोहळ्यात एक विशेष क्षण घडला, जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः गाडी चालवत मुख्यमंत्री शिंदे यांचं सारथ्य केलं, ज्याचं कौतुक अनेकांनी केलंय. परंतु या सोहळ्यात अजित पवार कुठे होते हा प्रश्न चर्चेत आलाय. मुख्यमंत्री शिंदे वारंवार ट्रिपल इंजिन सरकारचं कौतुक करतात, पण अजित पवार मात्र यापासून दूर दिसतात. जनसन्मान यात्रेपासून ते विविध वक्तव्यांपर्यंत अजित पवार आपला वेगळा अजेंडा पुढे रेटताना दिसतात. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी झालेल्या अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यातही अजित पवार गैरहजर होते. यामुळे महायुतीत काही बेबनाव आहे का अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत आहे. त्याचवेळी अजित पवार हे काल पुण्यात होते. पुण्यातील चाकण येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यासाठी ते उपस्थित होते. तसेच आळंदी, खेड, चाकण इथं 536 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पाचं भूमिपूजनही त्यांनी केलं. तरीही राज्यातील हे दोन महत्त्वाचे कार्यक्रम एकाच दिवशी का ठेवले गेले याचा उलगडा अद्याप झालेला नाही. तर अजित पवार यांच्या अनुपस्थितीमुळे ट्रिपल इंजिन सरकारमध्ये काहीतरी बिनसलंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही एक राजकीय रणनीती आहे का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटते, अजित पवार यांच्या गैरहजेरीमागचं नेमकं कारण काय असू शकते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढेच, परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.